तर काय सांगाल, मनोज जरांगे पाटील यांनी 25 जानेवारीपासून पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा केलेली आहे.
हा बघा, मनोज जरांगे हा नौटंकी माणूस आहे. कुठतरी समाजाला भावनिक करायचं, रडून दाखवायचं, माझी तब्येत खराब होणार आहे, मी माझं मी असं राहणार नाही, निव्वळ समाजाची दिशाभूल करायची. खरं तर जरांगेने उपोषण करत राहिल्यामुळं समाजाचं हक्काचं EWS आरक्षण गेल्यामुळं मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालंय आणि पुन्हा त्यांनी 25 तारीख जाहीर केली. परंतु मला वाटत नाही जरांगे उपोषणाला बसतील. जरांगेचं हे कुठेतरी धमकीवाजा अस्त्र आहे. परंतु जरांगेनी उपोषण सुरू जरी केलं आणि जरांगेच्या उपोषणाला पहिल्यासारखी प्रसिद्धी मिळणार नाही आणि समाज त्याला पाठिंबा देणार नाही. कारण की समाजाचं गेल्या पोलीस भरतीमध्ये असेल, मेडिकल भरतीमध्ये असेल आणि या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये मराठा समाजाचं मोठं नुकसान झालं, हे सगळं मराठा समाजाला माहिती आहे. कारण मराठा समाज सुज्ञ आहे. मराठा समाज अनेक वर्षापासून या राज्याचा राज्यकर्ता समाज आहे आणि छोट्या छोट्या समाजाला सोबत घेऊन आजपर्यंत त्यांनी राज्य केलं. परंतु जरांगे नावाच्या फालतू आणि बालिश माणसाच्या नादी लागल्यामुळे मराठा समाजा हा विषयी छोट्या छोट्या समाजामध्ये अत्यंत गैरसमज निर्माण झाले आणि कुठेतरी दुजाभाव निर्माण या राज्यामध्ये झाला. आणि येणाऱ्या काळात मराठा समाजाला जर जरांगेच्या नादी लागलं तर नक्कीच येणार याच्यापेक्षा जास्त मोठा फटका बसू शकतो. त्यामुळं मराठा समाज जरांगेच्या आता येणाऱ्या काळात नादी लागेल असं मला वाटत नाही.
जर ते उपोषणाला बसले 25 जानेवारीला, तुमची भूमिका काय असेल?
हे बघा, त्यांना उपोषणाला बसायचं स्वातंत्र्य आहे, त्यांनी बसावं. आणि ते जर जरांगे उपोषणाला बसले तर आम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर देण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. परंतु आता आमचा वेगळा प्लॅन असेल, कारण की आमच्या समन्वय समितीशी आमची चर्चा सुरू आहे. आम्ही चर्चा केल्याच्या नंतर आम्ही सुद्धा ठरवू. परंतु आमचा आता असा प्लॅन राहणार आहे की जरांगे जर उपोषणाला बसला, आंतरवाली सराटीत बसला, तर आम्ही सुद्धा आता आंतरवाली सराटीत आणि अगदी आंतरवाली सराटीतील जरांगेच्या पेंडॉलला पेंडॉल शेजारी लावून आम्ही उपोषणाला बसणार आहोत. कारण त्या आंतरवाली सराटीमध्ये 70-80% दलित, मुस्लिम, ओबीसी समाज आहे. गेल्या 1.5 वर्षापासून तो समाज अत्यंत अन्याय सहन करण्याचं काम करतो. कारण की जरांगेचं उपोषण सुरू असताना ज्या भागामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होतो, राज्यभरातून जरांगेची झुंडशाहीचे समर्थक तिथं येतात. तिथं शाळकरी मुलांना, शाळकरी मुलींना त्याचा त्रास होतो आणि गावातील मजूर वर्ग असतील या सर्वांना रस्त्याने जाताना त्रास होतो. त्यामुळे सर्व आमच्या ओबीसी, दलित, मुस्लिम बांधवांची इच्छा आहे की आता जरांगेचं आंदोलन तिथं झालं नाही पाहिजे. आणि जर जरांगे ऐकत नसल आणि खरं तर मराठा समाजानेच आता जरांगेला आंतरवाली सराटीत उपोषण करू देऊ नये, परंतु जर करून दिलं तर नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा आंतरवाली सराटीत जशास तसं उत्तर देण्यासाठी सज्ज आहोत. आणि कारण आता जरांगे आज संपलेला आहे, येणाऱ्या काळात जरांगेला जेलमध्ये जावं लागणार आहे. जरांगेचा पापाचा घडा भरलेला आहे, कारण जरांगे आता येणाऱ्या काळात संपुष्टात येणार आहे. जरांगेची टिवटिव आता येणाऱ्या काळात बंद झालेली दिसल. जरांगेचे अनेक सहकारी 307च्या गुन्ह्याखाली आता जेलमध्ये जाणार.